नमस्कार श्री स्वामी समर्थ तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या साफसुपा करू नये शास्त्रात काय सांगितलंय जाणून घेईन या व्हिडिओमध्ये हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते असे मानले जाते की वास्तुशास्त्रातही तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबाबत काही नियम आहेत व्हिडिओ सुरू करण्याअगोदर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा वास्तुशास्त्रानुसार तुळशीला पाणी घालताना या टाळा तुळशी वनस्पती जवळपास प्रत्येक घरात आपल्याला दिसून येते धर्मात आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व असून पवित्र आणि पूजनीय स्नान स्थान मिळाले आहे तुळशीला घरात ठेवून त्याची योग्य प्रकारे पूजा केल्यास घरात सुख शांती आणि सकारात्मक बदल होतात असे मानले जाते की हिंदूच्या श्रद्धेनुसार तुळशी अत्यंत शुभ मानली जाते कारण त्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे असं म्हटलं जातं याशिवाय तुळशीला घरासाठी फायदेशीर मानले जाते तुळस ही भरपूर ऑक्सिजन देणारी वनस्पती असल्याने आपल्यासाठी फारच बहुगुणी आहे तसेच आयुर्वेदात देखील तिचे तुळशीचे बहुगुणी उपयोग असल्याचं म्हटलं आहे त्यामुळे तुळस ही आपल्या घरी असणं केव्हाही चांगलंच आहे तुळशीत लक्ष्मी मातेचं वास्तव्य असतं अशी आख्यायिका आहे ज्या घरात तुळस सदाबहार फुललेली असते त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी असते असं मानलं जातं की वास्तविक धार्मिक मान्यतानुसार तुळशीबाबत काही विशेष नियम आणि खबरदारी सांगितली आहे याचे पालन केल्याने चमकते असे मानले जाते वास्तुशास्त्रातही तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबाबत काही नियम आहेत या नियमांनुसार तुळशीला जल अर्पण करायचे असते तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या चुका करणे टाळावे शास्त्रात काय सांगितलंय जाणून घेऊया तुळशीला जल अर्पण करताना या चुका टाळा एक शास्त्रानुसार भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे त्यामुळे आपल्याला तुळस असल्यास आंघोळ केल्याशिवाय कधीही पाणी अर्पण करू नये दोन शास्त्रानुसार तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी काहीही खाऊ नये तीन पुराणात दिलेल्या वर्णनानुसार तुळशीच्या रोपाला पाणी देताना इतर कपड्यांपेक्षा अंगावर व फक्त वस्त्र असावे म्हणजे शिलाई असलेल्या कपड्यांपेक्षा एकाच कपडातील वस्त्र असावे चार हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये पौराणिक मान्यतेनुसार तुळशी माता रविवारी भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते रविवारी तुळशीला जल अर्पण केल्याने तुळशीचा उपवास मोडला जात असतो त्यामुळे या दिवशी पाणी घालू नये पाच एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये अशी धार्मिक मान्यता आहे असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते त्यामुळे एकादशीला तुळशीला पाणी देणे टाळावे असे मानले जाते तुळशीच्या रोपाला जास्त पाणी अर्पण करू नये असे केल्याने तुळशीच्या रोपाची मुळे कुसतात यामुळे तुळशीचे रोप सुकते आणि घरामध्ये तुळशीचे रोप सुकणे चांगले मानले जात नाही जात धार्मिक मान्यतेनुसार तुळशीला पाणी देण्यासाठी सर्वात योग्य वेळ सूर्यादयाची आहे सूर्यादायाच्या वेळी तुळशीला पाणी दिल्याने विशेष लाभ होतो आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे श्री स्वामी समर्थ धन्यवाद